Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया तिखट पुऱ्या. आषाढ महिना सुरू आहे आणि पंधरा दिवस झाले. आज करू उद्या करू म्हणता म्हणता पंधरा दिवस कधी संपून गेले कळालेच नाही आणि शेवटी आषाढ तळण्याचा मुहूर्त आलेला आहे. अगदी मुलांना सहज आवडणाऱ्या आणि चार पाच दिवस सहज टिकणाऱ्या अशा ह्या तिखट पुऱ्या आहे. सोपी रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी टम्म फुगणारे आहे आणि तेवढ्याच आवडीने सर्वजण खाणारेसुद्धा आहेत. तर आपण दरवेळेस डांगर, काशीफळ याचे भाजी वगैरे बनवतो, पण मुलं बऱ्याचदा खात नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या एकदा डांगराच्या किंवा काशीफळाच्या घागऱ्या आपण बनवू शकतो किंवा आपण याला तांबडा भोपळासुद्धा म्हणतो. त्यासाठी मी इथं अर्धा किलो आपलं हे घेतलेलं आहे तांबडा भोपळा. त्याला स्वच्छ धुवून घेतले, बिया काढून घेतल्या आणि त्यानंतर कुकरमध्ये थोडंसं पाणी घातलं, जाळी ठेवली वरती आणि कुकरच्या डब्यामध्ये अशा प्रकारे मोठे काप करून हा भोपळा घालून घ्यायचा आणि त्यानंतर डब्बा कुकरमध्ये ठेवून यावरती झाकण ठेवायचं. आधी डब्यावर झाकण ठेवायचं, नंतर कुकरला झाकण बंद करायचं. पाणी घालायचं नाही डब्यामध्ये, कुकरमध्ये मात्र एक ग्लासभर पाणी घालायचं आणि गॅसवरती ठेवून एक तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. हे बघा, झाकण बंद केलं आहे मी. गॅसवर ठेवल्या, तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर याला पूर्णपणे गार होऊ द्यायचं, म्हणजे आपला जो तांबडा भोपळा आहे तो छान शिजून जातो, अगदी मऊसूत होतो. आपण तोपर्यंत मसाल्याची तयारी करून घेऊया. मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये बडीशोप घालायची दीड ते दोन चमचे आणि जिरे घालायचे दोन चमचे. जाडसर भरड करून घ्यायची आधी. जिरे आणि शोप आहे ती थोडीशी फिरवून घेतली मी. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये लसूण घातला आहे, भरपूर लसूण घालायचा, जवळपास वीस ते पंचवीस पाकळ्या. त्यानंतर चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे अशी हातानेच तोडून. कोथिंबीरीच्या काड्या वगैरे असतात, त्याचा स्वाद खूप छान येतो, त्यामुळे त्या वापरायच्या मसाल्यामध्ये. मिक्सरमध्ये घातलं आणि थोडंसं पाणी घालून फिरवून घेतलं आहे. हे बघा, आपले जे तांबडा भोपळा होता तो शिजवून झालेला आहे. काढून घेतले मी, झाकण काढले, साईडला ठेवायचा आणि पूर्णपणे गार होऊ द्यायचा. गार झाल्यानंतर आपण याचे साल काढून घेऊया. हलकासा भोपळा गार झाला होता. त्यानंतर मी एक चमचा घेतला आणि चमच्याने आपल्याला पूर्ण हा गर वेगळा करून घ्यायचा आहे सालीपासून.
तांबडा भोपळा व्यवस्थित शिजवले असल्यामुळे सहज वेगळा निघतो आणि त्यानंतर हातानेच मॅश करून घ्यायचं. अगदी छान एकजीव असा हा तांबडा भोपळा तयार होतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओ बनवताना खूप मेहनत लागते आणि सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री असते आणि त्यामुळं आमच्यासारख्या क्रिएटिव्हिटीची जे एक प्रकारे मोटिवेशन मिळते, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी अशा प्रकारे हळूहळू हे पूर्ण शिजलेला जो तांबडा भोपळा होता त्याचे पूर्ण गरे काढून घेतलेत. आपण गोड घागऱ्या ज्या असतात त्या नेहमीच बनवतो तांबड्या भोपळ्याच्या, पण कधीतरी अशा प्रकारे तिखटसुद्धा बनवून बघा, छान टेस्टी होतात. या प्रकारे तुम्ही एक वेळेस रेसिपी फॉलो केली तर दरवेळेस नक्कीच अशा प्रकारे बनवाल. त्यानंतर काढून घेतलेला गर जो आहे तो एक वाटी घेतला, मी मोजून घेतला होता. त्यामध्ये अर्धी वाटी रवा घातला आहे, बारीक रवा आहे. त्यानंतर एक वाटी बेसन पीठ घातलं आहे आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ आधी घातलं होतं, त्यानंतर परत अर्धी वाटी मिक्स केलं. नंतर तीळ घालून घेतले आहेत दोन चमचे. ओवा घ्यायचा, हलकासा हातावर चोळून घ्यायचा आणि तो सुद्धा घालायचा. अगदी आपण या पुऱ्या करायचं ठर ठरवल्यानंतर घरगुती साहित्यामध्येच ही रेसिपी बनवू शकतो. त्यानंतर हळद घालायची, तिखट घातलं एक चमचा आणि भरपूर बारीक कट करून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची. मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली होती तीसुद्धा ॲड करायची. त्यानंतर मीठ घातलं आणि व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं. लक्षात घ्या, या पुऱ्याचं कणिक मळताना यामध्ये कुठेही पाणी वापर करायचा नाही. अगदी आम्ही जे साहित्य सांगितले आहे तुम्हाला एवढ्यामध्येच आपण जे पुरीसाठी कणिक मळतो जरा जरासं असं घट्टसर, तशा प्रकारे कणिक सहज मळलं जातं. तुम्हाला जर कमी वाटलंच तर अगदी थोडासा पाण्याचा हात तुम्ही वापरू शकता, पण पाणी न वापरता भिजवलं तर खूप छान स्वाद येतो या पुऱ्यांचा आणि ते जो काशीफळाचा स्वाद आहे तो सुद्धा पुऱ्यांमध्ये व्यवस्थित उतरतो. चांगलं मिक्स करून घेतलं मी, कणिक भिजवून घेतली अशी घट्टसर आणि त्यानंतर अर्ध्या तासासाठी झाकण ठेवून मुरायला ठेवायची, कारण आपण यामध्ये रवा वापरला आहे त्यामुळे हे कणिक मुरणं खूप महत्त्वाचं आहे. कणिक मुरून झाली होती. त्यानंतर मी पोळपाट घेतला, त्याला हलकंसं तेलाचा हात लावून घेतला, कोरडं पीठ घेतलं आहे अगदी थोडंसं आणि अशा प्रकारे उंडा लाटून घेते, पुऱ्या तयार करून घेते. आपण नॉर्मल जशा पुऱ्या बनवतो, लहान मोठ्या तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही तयार करू शकतात. फक्त पुरी करताना खूप पातळ नाही करायची, हलकीशी जाडसर ठेवायची ही पुरी. हे बघा, तयार करून झाली, काढून घेते.
बस अशाच प्रकारे मी अजून एक पाच ते सहा पुऱ्या तयार करून घेते. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर दहा ते पंधरा पुऱ्या लाटून घ्यायच्या, तेवढ्याच तळून घ्यायच्या आणि त्यानंतर राहिलेल्या पुऱ्या परत लाटायच्या, कारण एकदमच तुम्ही पुऱ्या लाटून ठेवल्या तर त्या वाळल्यासारख्या होऊ शकतात आणि मग तळताना पाहिजे तेवढ्या फुगणार नाही. पुऱ्या तयार झालेल्या आहे आणि आपलं तेलसुद्धा अगदी व्यवस्थित गरम झालं आहे. चला आपण आता पुऱ्या तळून घेऊया. चांगलं कडकडीत गरम तेल करून घेतलं. त्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवली आणि लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित पुरी तळून घ्यायची. पुरी तळत असताना वरती तेल टाकत राहायचं, म्हणजे छान अशी टम्म फुगून पुरी तयार होते आणि एवढी टेस्टी लागते ना की मुलं दरवेळेस तुम्हाला तांबडा भोपळा आल्या घरी आणल्यानंतर अशाच प्रकारे पुऱ्या बनवण्याचा हट्ट नक्की करतील. आणि त्यातल्या त्यात रेसिपीसुद्धा अगदी सोपी आहे, नक्की बनवून बघा. तयार केलेल्या पुऱ्या ह्या सात ते आठ दिवस सहज टिकतात, पण एवढ्या टेस्टी होता की त्या एवढ्या दिवस मुलं ठेवणारसुद्धा नाही. सर्व पुऱ्या मी अशाच प्रकारे लाटून घेतल्या आणि त्यानंतर तळून घेतलेल्या आहेत. पुऱ्या तळताना कुठेही दोन तीन पुऱ्या एकदम टाकायच्या नाही, एक एकच पुरी सावकाश तळून घ्यायची. एकदम छान टेस्टी खमंग अशी पुरी तयार झालेली आहे. ही रेसिपी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you so much.